नमस्कार सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज तुम्ही अगोदरच्या एका व्हिडिओला इथे तुम्हाला देईनच मी स्क्रीनवरती खूप छान असा प्रतिसाद दिला, ह्याला सुद्धा देतील अशी आशा आहे मला. आणि आज आपण तसं थोड्याशा मोठ्या साईजमध्ये तशीच पाऊच बनवणार आहोत. खरंच खूप सुंदर फॅन्टॅस्टिक एवढी होते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला सुद्धा आवडेल, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओला प्रतिसाद दिला तसंच. चला आपण व्हिडिओला आपल्या स्टार्ट करूया. इकडे बघा, मी अस्तर आणि कापड जे आहे ना ते असं एकावरती एक ठेवून मी मापाने कटिंग करून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा एक्स्ट्रा घेतलेला आहे, पण इस्त्री करण्यासाठी मी एकावरती एक टाकून घेतलेलं होतं. तर अस्तरसुद्धा माझ्याकडे असं होतं हे, आणि हा कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तसा तुम्ही वापरा, पण ब्रॉकेटचं ब्लाऊज वगैरे असेल ना किंवा असं छान असं, तर ब्रॉकेटचं वगैरे खूप सुंदर झालं असतं, पण माझ्याकडे तेवढं मोठं नव्हतं, हे होतं. मी असंच ब्लाऊज पीसचं घेतलेलं आहे, साडीतलं ब्लाऊज पीस असं त्याचं घेतलेलं आहे, त्याचाच मी वापर करणार आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने कुठलंही तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकतात. अस्तरसुद्धा तसंच, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरा, साडी ब्लाऊज पीस जे काय असेल तुमच्याकडे त्याचा तुम्ही वापरू शकतात. तिकडे आपण हे असं साईडला ठेवून देऊ. ह्याच्यामध्ये मी बेल्टसुद्धा असा कटिंग करून घेतलेला आहे बघा. बेल्टसाठी मी असंच अंदाजे बघा, इकडे असा नेमका वाकडा निघाला आहे बेल्ट, तर असं आपण व्यवस्थित त्याला करून घेऊया. तर हे बघा असं बेल्ट मी घेतलेला आहे. ह्याचं पुढे मी तुम्हाला मेजरिंग सांगत जाईल शिवताना. आपण हे साईडला ठेवू आता. आणि ही घेतलेली आहे गोणी प्लास्टिकची. नेहमीप्रमाणे गहू तांदूळ आपल्याकडे असतात, तांदूळ डाळी वगैरे त्याचे गोणी असतेच असते, किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फॉर्म वापरा, रबर शीट वापरा, जे काय असेल ते तुम्ही त्याचा वापर करू शकतात. पण खरंच खूप सुंदर होते बरं का हे पर्स, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला आपण ओपन करून घेऊया. गोणीवरती आपण मापं टाकून घेणार आहे. लेट झालाय खूप. आपण जे लांबीला जे आहे ना आपल्याला हे होणार नाही तिकडे. आता आपल्याला लांबी जी आहे ना ती 19 इंच घ्यायची आहे. अशी 18 घेतली तरी सुद्धा चालेल. मी 18 घेते, तुम्हाला पुढे दाखवते, दिसणारच नाही आता. इकडे 18 इंचाला मी खून करून दाखवते, पुढे दाखवते तुम्हाला परत मी. 12 इंच आपण हे आता कापून घेऊया.
साईडला ठेव. पुन्हा तुम्हाला एकदा मेजरिंग दाखवते, पण मी अगोदर एकसारखं बघा इकडे मी व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला पुन्हा एकदा ह्याची मेजरिंग दाखवते, तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती. इकडे बघा 18 इंच, इकडे बघा तुम्ही दिसतच असेल 18 इंच, हे 17 आहे, हे 18 आहे, हे बघा 18 इंच, हे 12 इंच आहे. तुम्ही बघा इकडून 11 आणि 12, हे बघा इथून 12 इंच बघू शकता तुम्ही, 12 इंच. तर ह्याच मापाच्या आपण एकाच कटिंगपासून आपण बनवणार आहोत. तर ह्याच मापापासून आपण हे असे कटिंग करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही असं हे आहेत ना, असे कटिंग करून घेतलेले आहेत. मी एक्स्ट्राच कट केलेले आहेत जरा त्याचं घसरतं वगैरे म्हणून. तर चला आता आपण काय करणार आहे, ह्याला स्टिच करणार आहोत. तर चला आपण ह्याच्या बेल्टसाठी सुद्धा आपल्याला प्लास्टिकची गोणी कट करून घेणार आहे. चला स्टिच करायचा. मस्त अशा आपली शिलाई वगैरे छान अशा मारून झालेल्या आहेत. आणि बघा असं झालेलं आहे छान असं. आणि आपण ह्याला का नाही असं करून व्यवस्थित झालंय का बघू. असं छान असं एकसारखं झालं असेल तर म्हणजे छान येतं असं, नाहीतर मग काय होतं खालीवर होतं. हे बघा एकसारखं सगळं झालेलं आहे. बघा छान असं आपलं हे सुद्धा झालेलं आहे करून. बघा शिलाई वगैरे मारून झालेलं आहे. आणि इकडे आपल्याला आता चेन लावून घ्यायची आहे. आता बघा इकडे मी आता चेन अटॅच करून घेते. तुम्हाला हवं असेल तर इकडे पट्टी सुद्धा लावू शकता. हे असं.
वगैरे असे मारून झालेले आहेत. दाबशिला द्यायच्या आहे, परंतु बघू नंतर देईल मी. आता काय करायचं आहे आपल्याला, एक साईडला कुठला पण एक साईडला 2.5 इंच हे तर असं जाईल, अडीच इंचाला खूण करायची आहे अशी. हे आहे ना असं असं करायचं आहे. 2.5 इंच आपला खालती जायचं आहे असं. त्याला दीड दीड इंचाला खुणा करून घ्यायच्या आहेत. तर शिलाई सोडून 1.5 इंच, इकडे सुद्धा 1.5 इंच. आपण असे पायपिंग लावून झाली. इकडे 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 शिलाई करायची आहे. अगोदर शिलाई करून घेते. हाय हॅलो, तर बघा आता इकडे मी दाब शिलाई अगोदर मारली नव्हती का, तर चेन जी आहे ना ती रनर मला पटकन जात नाही, त्याच्यासाठी मी मारली नव्हती, ओपन करावं लागत होतं म्हणून, तर त्यासाठी मी दाबशिलाई दिली नव्हती. आता दाबशिलाई देऊन घेतलेली आहे बघा. एक्स्ट्राचे धागे वगैरे सगळे कट करून टाकले. आणि आता इकडे आपल्याला जे कोपरे आहेत ना ते छान असे शिलाई मारून घेते आणि दोन्ही साईडचे शिलाई वगैरे मारून पायपिंग वगैरे करून घेते. आणि एक मी बेल्ट बनवलेला आहे, पुढे तुम्हाला दाखवेनच मी. तो बेल्टमध्ये आतमध्ये टाकून त्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे आणि पुन्हा पायपिंग करायची आहे. तर आपली फायनल बॅग तयार होणार आहे नंतर. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
बाजूला जाऊ दे. इकडे मी पायपिंग तयार करून घेतली आणि आता इकडे आपल्याला ना हे मी अशी बेल्ट बनवून घेतलेला आहे बघा. तर 15, हे बघा 15 इंचाचा आपल्याला हवा आहे बेल्ट. तुम्हाला हवा असेल तर 16 इंच वगैरे सुद्धा घेऊ शकता. 17, 18. एक इंचपेक्षा एक रेष कमी आहे. आता काय करायचं आहे, हा बेल्ट आहे ना पूर्ण आपल्याला आतमध्ये टाकून घ्यायचा आहे असा, हा पण असा इकडे मध्यावरती घ्यायचा आहे बरोबर इकडे.
तर चला आपण नवीन एका छानशा मस्त अशा व्हिडिओमध्ये पुढे भेटूच आपण. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जेव्हा पाहतील त्या तुमच्या मनापासून मी आभार मानते. असंच माझ्या चॅनलची कनेक्ट राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला आपण नवीन एका मस्त अशा व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय. पुढे मी म्युझिक ॲड करणार आहे त्याच्यासाठी.
छान अशी आपली बॅग रेडी झालेली आहे बघा, मस्त अशी छोटीशी पाऊच आपण ओपन करूया बघा. पायपिंग वगैरे करून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. बघा इकडे हे झालं, तर आपण ओपन करू.